काही वेळापूर्वी टी व्ही नाईननं ना माझी मुलाखत घेतली होती की माझा सुमित मिस झालेला आहे त्याच्याबद्दल एक बाईट घेतली त्या बाईटमध्ये मला जे जे काय सांगायचं मिस झालं काय झालं मी सविस्तर माहिती दिली होती आणि आत्ताच मला पोलिसाकडनं एक कळतंय की सुमित सुखरूप आहे आणि तो कुठल्या तरी रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मवर प्लॅटफॉर्म नंबर एकवर तो उभा आहे असं मधून दिसतंय आणि हे मला आत्ताच पोलिसनी सांगितल्याप्रमाणे ते आता त्यांची टीम त्याला घेण्यासाठी जाते मी खूप म्हणजे इतका आनंदात आहे की मला कशा शब्दात म्हणजे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं म्हणजे समोर सन्मान देवेंद्र फडणवीस यांचं आणि त्यांच्या जवळजवळ टीम म्हणजे घर खात्याचं मनापासून आभार व्यक्त करतो सी पीचं कोण मनापासून मी आभार व्यक्त करतो डी सी पी असतील त्यांची सर्व टीम आहे मनापासून आभार व्यक्त करतो आणि खरंच मी खूप आनंदी आहे आणि सुमित माझा सुखरूप आहे यामध्ये मी खूप आनंदी आहे